हा शब्द वापरतोय याचं कारण आत्ताच थोड्या वेळापूर्वी माननीय उच्च न्यायालयाने तत्परतेने या बंदला मनाई केलेली आहे एका गोष्टीचं मला बरं वाटलं की न्यायालय एवढ्या तत्परतेने हलू शकतं हे खरंच कौतुकास्पद आहे मी न्यायालयाकडून एकाच गोष्टीची अपेक्षा करतो की ज्या तत्परतेने आपण हा निर्णय दिला तशीच तत्परता जे गुन्हे घडतायत त्या गुन्ह्यातील आरोपींबद्दल आणि गुन्हेगारांबद्दल दाखवून त्यांना ताबडतोबीने सजा देण्याची सुद्धा तत्परता आपण दाखवावी साहजिकच आहे की माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय हा आम्हाला मान्य नाही परंतु कोर्टाचा आधार ठेवावा लागतो या निर्णयाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात आम्ही जाऊ शकतो काही गोष्टी अशा असतात की सर्वोच्च न्यायालयात जाणं आणि त्याच्यानंतर तिथे सुनावणी होऊन निर्णय मिळणं ह्याच्यातही थोडासा वेळ अवधी हा जाऊ द्यावा लागतो कारण सुनावणी नीट व्हायला पाहिजे ह्या घटना अशा आहेत आणि ह्या बंदचं कारण हे वेगळं होतं सर्वोच्च न्यायालयात जाण्याची आताही वेळ नाहीये कारण सर्वोच्च न्यायालयात जाणार अपील होणार आणि त्याच्यामध्ये जनतेच्या मनातला जो काही उद्रेक आहे संताप आहे तो जर का आणखीन उफाळला तर मग सगळ्यांनाच कठीण होईल आणि म्हणून असं आम्ही ठरवलेलं आहे ज्याप्रमाणे माननीय पवारसाहेबांनी सुद्धा आवाहन केले की उद्याचा बंद मागे घ्यावा तर उद्याचा बंद आम्ही मागे जरूर घेतो आहोत मात्र राज्यभर प्रत्येक गावात प्रत्येक शहरात शहरातल्या आणि गावातल्या मुख्य चौकात महाविकास आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्ते तोंडाला काड्या किती बांधून हातात काळे झेंडे घेऊन या सगळ्याच गोष्टीचा निषेध करते ठीक आहे बंदला तुम्ही बंद म्हंटल्यात आम्ही तोंडच बंद ठेवतो एकूणच या लोकशाही मानणाऱ्या देशामध्ये फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन ही गोष्ट आता शिल्लक आहे की नाही मोर्चे संप हरताळ याला सुद्धा बंदी केली आहे का लोकांनी भावना व्यक्त करायच्या नाहीत का याच्यावरती घटना तज्ज्ञाने आपली मतं तत्परतेने मांडली पाहिजे मी दुपारच्या माझ्या आवाहनात आव्हान आणि आवाहन ह्याच्यामध्ये फरक आहे मी जे जनतेला आवाहन केलं होतं ते त्यांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणाने बंदमध्ये सहभागी व्हावं म्हणून कारण जिथे कायदा रक्षण करायला असमर्थ ठरतो कायदा असमर्थ नसतो कायदा ज्यांच्या हातामध्ये असतो ते जर का दिरंगाई करत असतील किंवा बेजबाबदारपणाने वागत असतील याचा उल्लेख माननीय उच्च न्यायालयाने ज्याने आज आम्हाला उद्याचा बंद करू नका असे आदेश दिले त्यांनीच काल सरकारला विचारलं होतं तर तो एक अधिकार आता जनतेला आहे की नाही भावना व्यक्त करण्याच्या आणि बंद करणे बंद म्हणजे मी कुठेही असं म्हटलं हो नव्हतं की दगडफेक करा बंद करा वाटेल ते करा हिंसाचार करा आणि बंद करा असं म्हटलेलं नव्हतं मी उत्स्फूर्तपणे बंद करा कारण ही जी गोष्ट घडलेली आहे ही प्रत्येक घरातली चिंतेची गोष्ट आहे प्रत्येकाला अगदी मंत्र्यांना काय वकिलांना काय सगळ्यांना आपापल्या कुटुंबाची काळजी आहे आणि ती असलीच पाहिजे आपल्या बहिणीची काळजी आपल्या मुलीची काळजी आपल्या आईची काळजी आणि ती काळजी घेणारं तिची रक्ष तिचं रक्षण करणार कोण आहे हा प्रश्न आज लोकांच्या मनामध्ये आहे आम्ही त्यालाच वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद केला होता पण जर का बंद कायद्यानुसार का करता येत नसेल तर असं आम्ही म्हणतो की आम्ही तोंडच आमचं बंद ठेवतो आम्ही उद्या मी स्वतः उद्या अकरा वाजता शिवसेना भवन इथल्या चौकात जाऊन बसणार आहे तोंडाला काळी फिट लावून हातात काळा झेंडा घेऊन बसणार आहेत आणि मला वाटतं त्याला तरी कोणी मनाई करू शकत नाही आणि जर त्यालाही मनाई होणार असेल तर मग मी जनतेच्या न्यायालयामध्ये दाद मागितले मागण्याशिवाय मला दुसरं पर्याय राहत नाही एकूणच आता ज्या काही घटना घडत आहेत त्या घटनांची जबाबदारी कोण घेणार आहेत हे जे कोणी याचिका करते हे कोर्टात गेले त्यांच्यावरती आता ही पुढची जबाबदारी राहील घडणाऱ्या गुन्ह्याचा किंवा अत्याचाराची जबाबदारी त्यांच्यावरती आणि मग उच्च न्यायालय त्याची जबाबदारी घेणार आहे का हा सुद्धा एक प्रश्न आहे तिथपर्यंत ही पाळी जाऊ नये म्हणून एक कानाकोपऱ्यामध्ये जाग घ्यावी महिला महिलांवरती अत्याचार करणारे जे नरराक्षक आहेत नराधम आहेत त्यांच्यावरती वचक बसावा म्हणून आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे उद्याचा बंद जरी आम्ही मागे घेत असलो तरी हे आंदोलन थांबणार नाही आम्ही जनतेच्या सोबत आहोत जनता आमच्यासोबत आहे आणि माता भगिनींच्या रक्षणाकरता सुरक्षित बहीण ही जी, जी काही एक योजना नव्हे जी आजच्या काळाची गरज आहे ती आंदोलनाच्या रूपाने आम्ही चालू करू प्रश्न असा आहे की जर भूतकाळात तर न्यायालयानं बंद संप हे बेकायदेशी चालले दोन हजार तीन साली घाटकोपरच्या

साहेबांनी तर त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आता जरी उद्याचा बंद मागे घेत असलो तरी याचा अर्थ असा नाही की उद्या परवा कधी आम्ही एकत्र बसून भविष्यात बंद करणारच नाही अशातला भाग नाही कारण संप करणं निदर्शनं करणं आंदोलन करणं हा लोकशाहीतल्या जनतेचा अधिकार लोकशाहीतल्या घटनेनुसार कोणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि म्हणून परत एकदा सांगतो की माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य नाही मात्र आता त्यांचा आदर राखून उद्या असता मान्य करतोय त्याच्यावरती देशभरामध्ये ही चर्चा व्हायला पाहिजे की लोकशाहीमध्ये ह्याला मान्यता आहे की नाही कारण आंदोलन करूनच आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे तेव्हा सुद्धा आंदोलन केलं नसतं तर स्वातंत्र्य मिळालंच नसतं तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आंदोलन करायचं नाही आणि ते सुद्धा महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हे थोडस मला पटत नाही मुख्यमंत्र्यांचा काही सदा आवडते लोक आहेत ते कोर्टात जातात आणि बरोबर नेमक्या ठिकाणी जसं मराठा आरक्षण असेल इतर काही गोष्टी असतील इकडे अडथळे निर्माण करत असतात तर लोक त्यांना उलटून कोर्ट का फैसला मंजूर खिलाफ हम सर्वोच्च न्यायालय में तो जा सकते हैं लेकिन कल के कल इसके ऊपर कोई सुनवाई नहीं होगी सुप्रीम कोर्ट के लिए भी कुछ समय देना पड़ेगा अब तो समय नहीं रहा इसलिए हमें तो मंजूर नहीं है लेकिन उसका आदर करते हुए स्वीकारना तो पड़ेगा स्वीकार तो करना पड़ेगा इसलिए कल हम बंद नहीं करने वाले लेकिन मैं खुद और मैं सारी जनता को और सब मेरे पार्टी के कार्यकर्ता है महाविकास आघाड़ी के कार्यकर्ता है और जो भी नेता है उनको आह्वान कर रहा हूँ कि आप जहां भी होंगे जिस गांव में होंगे जिस शहर में होंगे उसके शहर के और गांव के जो भी मुख्य प्रमुख चौराहे हैं उस पर आकर आप बैठ जाएं मैं ग्यारह बजे जाऊंगा दो घंटा तक दो घंटे तक तो एक आंदोलन तो करना ही पड़ेगा और वो पे काली पट्टी पे काला झंडा लेकर हम उसका ऐसे में आपके इस आभार को देखते हुए देखो अब जब भी जनता को ऐसे लगे मेरे रक्षण करने के लिए कोई सामने नहीं आ रहा है तो हमने अपने पड़ोसी देश में देखा है जनता खुद सड़क पर उतर आती है हम तो यही चाहते हैं कि वो जो स्थिति बांग्लादेश में हुई वो अपने हिंदुस्तान में नहीं होनी चाहिए और इसलिए जनता की जो भावना होती है उसको एक तो आवाज देनी चाहिए कोई तो उसको सुनने वाला चाहिए हम ल, जनता को लगना चाहिए अरे भाई मैं ये मेरे साथ है तो यही कोशिश हम कर रहे हैं और हम करते रहेंगे ये आंदोलन रुकेगा नहीं जिस जल्दबाजी कहना ठीक नहीं है लेकिन तत्परता उसको हिंदी में क्या कहते हैं पता नहीं। कोर्ट ने इस मामले पर सुनवाई की और फैसला दिया मैं अभी अपेक्षा करता हूँ कि जो केस है बदलापुर की केस उस केस पर भी कोर्ट फास्ट ट्रैक क्या होता है वो दिखाएंगी और जो भी गुनेगार है उसको सजा सुनाएंगी बदलापुर जे काही भाष्य आता ती चपरात ती चपरात सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना नाहीये का काल कोर्टाने जे थोबडवलं हा थोबडवला हा शब्द मी मुद्दाहून वापरला तो मुख्यमंत्र्यांना आणि सरकारलाच केलं ना, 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 ना के पण आज सकाळी तुम्ही न्यायालयाच्या भूमिकेचं कौतुक केलं आता पण करतोय आता सुद्धा कौतुक करतोय नाही नाही आता सुद्धा न्यायालयाच्या भूमिकेचं कौतुक करतोय की न्यायालय एवढ्या तत्परतेने हलू शकतं या हे या निमित्ताने समजलं आणि तीच तत्परता आम्हाला या मूळ ज्या कारणासाठी हे आंदोलन सुरू झालेले आहे त्या कारणासाठी आता कोर्टाने दाखवावी आणि तत्परतेने जे आरोपी आहेत त्यांचे गुन्हे साबित करून त्यांना रोज येत आहेत त्यामुळे सुद्धा नाहीये आहे तेच माझं म्हणणं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहोत आणि ज्या पद्धतीने सरकार सरकारची जबाबदारी झटकते नुसती झटकत नाहीये तर नराधमाला पाठीशी घालते नुसतं पाठीशी घालत नाही तर जनते जनतेला गुन्हेगार ठरवते उत्स्फूर्तपणाने आंदोलन करणाऱ्या जनतेला गुन्हेगार ठरवते त्यांच्यावरती केसेस टाकले जात आहेत आणि एकूणच एक, एक स्वतःच्या विश्वामध्ये स्वतःच्या भ्रमामध्ये ते मजबूर आहेत तर अशा सरकारचा निषेध किंवा त्यांना जागं करणं त्यां हे आमचं काम आहे ते आम्ही करणार तो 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 एक बंद तो होती तो केला होता हा निर्णय आम्हाला या निर्णयाची अशी अपेक्षा नव्हती कारण लोकशाहीमध्ये आपल्या आंदोलन करण्याला बंदी नाहीये जर त्याच्यात हिंसाचार झाला त्याच्यामध्ये काही घटना घडल्या तर त्या त्यानुसार गुन्हे दाखल केले जातात अटका केल्या जातात आणि पुढची कारवाई होते पण जिथे मी स्वतः पुढे येऊन सांगितलं होतं की उत्स्फूर्तपणाने स्वतःहून कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरामध्ये मुली आई आहे बहीण आहे सगळे आहेत ता तर त्यांच्यासाठी म्हणून हे आंदोलन आहे हे आंदोलन थांबणार नाहीये जर का तुम्ही बंद आम्हाला करायला देत नसाल तर आम्ही असं म्हणतो की तुम्ही आम्हाला तोंड तुकडू देत नाही तर आम्ही अकरा वाजता उद्या मी स्वतः शिव शिवसेना भवनच्या चौकात येऊन बसणार आहे तसंच राज्यातल्या सगळ्या नेत्यांना मी सांगतोय जनतेला सांगतोय की आपापल्या गावात आपापल्या शहरात प्रमुख चौकात तोंडाला काळी पट्टी बांधून हातात काळ्या झेंडे घेऊन ह्या निषेध करायला बसा आणि सरकारच्या असंवेदनशीलतेचा निषेध करायला आपण बसा प्रश्न आहे तर तो आम्ही बंद केला होता संध्याकाळी निर्णय आल्यानंतर साधी त्याचे पवारसाहेब बाहेरगावी आहेत मी इकडे बसलो मग मी तुम्हाला सांगितलं नाना पाठोळे एकीकडे तर आम्ही फोनवरती बोललो आणि फोनवरती बोलून उद्याचा कार्यक्रम हो कारण आम्ही एकत्र एका गावात नाही असं आमचं एकत्र ट्विटर हँडल नाही आहे आणि आम्ही जास्त करत नाही ट्विटिट करणारे आम्ही लोक नाही आहोत ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी वाली लोक वेगळी आहेत आम्ही जे बोलतो ते समोरासमोर बोलतो प्रश्न हायकोर्टाचा नियम नसतो नियम घटनेचा असतो नियम घटनेचा असतो घटनेचा असतो घटनेमध्ये कायद्याचा उल्लेख असतो कोर्टामध्ये नसतो कोर्ट त्याचं पालन करतं त्याच्यामुळे आजपर्यंत कधी असं झालेलं नव्हतं आणि याच्या विरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो पण उद्या बंद असल्यामुळे बंदचं आवाहन केल्यामुळे आजच्या आज आम्हाला काय सुप्रीम कोर्टात जाणं शक्य नव्हतं मात्र लोकांच्या मनामध्ये जी खतखत आहे त्या खतखीला जर का आता आम्ही नीट वाचा फोडली नाही तर आणखी काहीतरी अघटित घडू शकत नाही मी सकाळी तुमच्यासमोर तुमच्यासमोर यादीच वाचून दाखवली मला असं वाटतं की ती जबाबदारी आता याचिकाकर्त्यांनी घ्यावी याच्या पुढे काही अशी दुष्कृत्य घडली तर त्यांनी व्यक्तिगत जबाबदारी घ्यावी आणि सन्माननीय उच्च न्यायालयाने पण ती घ्यावी कारण शेवटी कायदा पाळण्याची जर सरकारची तयारी नसेल त्यांचे पोलीस जर तक्रार नोंदवून घ्यायला उशीर करत असतील तर कोर्टात त्यांना भाग पडला पाहिजे अशा अनेक गोष्टी कदाचित कोर्टापर्यंत पोहोचतही नसतील किंवा उघडकीसही नसतील याला जबाबदार कोण आणि म्हणून उद्याचा बंद होता तरी देखील मी परत सांगतो आंदोलन थांबवणार नाही गुन्हेगारांना सजा दिल्याशिवाय महाराष्ट्र के हर कोने में, जहां भी मेरे लोग है, वो है और मैं तो मैंने तो मेन मेरे नाना पाटोले जी से बात हुई है जयंत पाटील जी है और सारे लोग मेरे पार्टी के कार्यकर्ता पार्टी के स्थानिक नेता जहां भी रहेंगे उस गांव में और हर शहर के प्रमुख चौराहे पर आकर मुंह पे काली पट्टी और हाथ में काला झंडा लेकर बैठ जाएंगे समय तो क्या नहीं है ग्यारह से एक दो घंटा तो हम बैठेंगे तो कोर्ट में चले गए क्या क्या लगता है कि सरकार से करने की कोशिश हो सकती है बात हो सकती है अचानक कोई भी उठता है और अदालत में जाता है लेकिन मुझे दुख इस बात का है जिसके खिलाफ वो गए वो उनको शोभा देने वाली बात नहीं थी बहनों का सवाल आता है तो ऐसे विषय मे बीच में आते तो शोभा देने वाली बात नाही आणि मी परत सांगतो की हे आंदोलन विकृतीच्या विरुद्ध आहे सुसंस्कृत आणि संस्कृती ज्याला आहे त्या प्रत्येक नागरिकांनी या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे हे आंदोलन प्रत्येकाच्या घरातल्या माता भगिनीसाठी आणि मुलीवालींसाठी आहे ठीक आहे धन्यवाद सर